वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, रमे तेथे मन क्रीडा करी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पांडुरंग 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 पांडुरंग. तुका म्हणे होय मनासी संवाद, तुका म्हणे होय आ म्हणे आया मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी, आपुलाची वाद आपणासी. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
वृक्षारोपण का केले आपण आज?
वृक्षारोपण आम्ही निसर्गाचं जतन करतो.
एवढं आपल्या गावाच्या भोवती झाडी असून सुद्धा आपण आज वृक्षारोपण केलं, त्यामागचं कारण काय?
आम्हाला म्हणजे झाडं वाढवायची आहेत, आम्हाला जळणासाठी लाकडं लागतात, ती पण आम्ही वाळकी लाकडं जी असतात ती वाळकी लाकडं आम्ही चुलीसाठी वापरतो. परंतु आमच्याकडनं जी तुटलेली झाडं असतात, म्हणजे जीवन झाडं आम्ही तोडत नाही, पण जी वाळलेली झाडं सुकलेली असतात त्याच्यापासून आम्ही जळणाचा उपयोग करतो आणि त्यासाठी आम्ही नवीन झाडं लावतो.
कोणती कोणती झाडं लावलीत आज?
आज आम्ही फळझाडं जेणेकरून वन्य प्राण्यांनी खावी, पक्ष्यांनी खावी, त्यासाठी आम्ही पूर्णपणे फळझाडंच लावलेले ते.
त्यांचा एक निश्चय झाला की बाबा आपण एक 400-500 झाडं आज लावूया आणि निसर्गाचं जतन करूया. खरंच सांगायचं म्हटलं तर आज आमच्याकडे झाडं खूप आहेत, परंतु अजून निसर्ग का असावा, तर नैसर्गिकदृष्ट्या आपल्याला पर्यावरण चांगलं लाभलेलं आहे. कास पठारासारख्या आपल्या पर्यटन स्थळी झाडं असणं खूप महत्त्वाचं राहतं. आणि मंगळवारचा दिवस हा कामाचा मोड दिवस असतो, पण ग्रामस्थ सगळे एकत्र येऊन निसर्गाच्या संवर्धनासाठी खूप मोठ्या प्रमाणात काम करत असतात. आज आमच्या गावच्या श्रमदानासाठी सगळे लोक एकत्र जमलेत. आज 500 झाडांचा संकल्प सर्वांचा होता, तो आज पूर्ण केलेला आहे. तर खूप असं छान काम असं ग्रामस्थ करतात.
आज महिलांची संख्या भरपूर आहे आज. काय सांगाल तुम्ही, एवढ्या महिला आल्या?
आम्ही सकाळ धरून 8:30 वाजल्यापासून वृक्षारोपण करतोय. खूप छान वाटलं. सकाळपासून आमची ज्येष्ठ मंडळी, दादा लोक ही सगळे आहेत ना, त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करताना एक भारी वाटलं ना, खूप छान वाटलं.
आज ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ हे सर्व इथून पुढं बी आम्ही काय झाडाचं काम करणार आहे पावसाळ्यापर्यंत, हेच आम्ही ग्रामस्थांचं.
आणि
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.